तर मंडळी, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Keval Mhatre Vlogs. तर आज आपल्या गावात अखंड हरिनाम सप्ताह चालू होत आहे. कालिका मातेच्या नवव्या वर्धापन दिनानिमित्त हा सप्ताह भरवला जातो दरवर्षी.
हॅलो गाईज,
काय चालले?
पाय पडाला.
तर थोड्याच वेळात भजन चालू होणार आहे. सुशोभित असा मंडप केलेला आहे.
हॅलो.
तिथे असं आढळलं का शिवमंदिर
इकडे बघ.
म्हणजे लहानपणापासून मला असं वाटलं ते एकच मंदिर आहे, इथे काहीच कमी नाही. कुठल्या शेतामध्ये
पाय पड, पाय पड बाबांचे पाय पड.
नाही तर आम्हाला वाटतं आमचं शिवमंदिर आहे, इथे दत्त मंदिर पण आहे.
आद्या वेद प्रतिपाद्या.
ओम नमो आद्या वेद प्रतिपाद्या.
जय जय स्वसंविद्या आत्मरूपा.
देवा तुझी गणेश.
देवा तुझे गणेश.
देवा तुझे गणेश
प्रकाशू
सकळार्थ मती प्रकाशू.
म्हणे निवृत्ती दासू
म्हणे निवृत्ती दासू.
म्हणे निवृत्ती दासू
म्हणे निवृत्ती दासू.
अवधारी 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 जोजे
अवधारी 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 जोजे.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू
गुरुर्देवो महेश्वरा
गुरुर्देवो महेश्वरा तस्मै श्री गुरवे नमः.
गुरुर्नमः अलंकापुरी पुण्य
श्री सद्गुरु ज्ञानेश्वरा.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरा.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरा.
पुंडलिक वरदे
हरे विठ्ठल.
ज्ञानदेवा.
आणि आमच्या गावाचा सप्ताह हा वसंत पंचमीच्या दिवशीच सुरुवात होतो आणि आज सरस्वती मातेचा वाढदिवससुद्धा आहे. विठोबा आणि रखुमाईचा आज लग्न सोहळासुद्धा आहे. हा तो पंढरपूरमध्ये पार पडणार आहे आज. आणि आजपासून वसंत ऋतूला सुरुवात होत आहे.
होते होते ही
सापडिले वाटे जात
माझे मनीचा जन्मिया भाव आवडीचा मंत्र सांगितला सोपा जाती पुढे एक उतरले बाळ जाणे न जाणे आवडे.
तुका म्हणे संती रंगविला तारू. आवडीचा मंत्र सांगितला सोपा. घालून या भार राहिलो निश्चिंती. लावून या हात पुरविला माता. गती कर सम चरण सागीर. गुंतले सायास आणि जय देवा. तुझ वाटे आता ते झाले अनंता. सांगितली चिंता, सांगितली माझ्या विठोबाचा ऐसा प्रेम भाव. पडे देह भाव मिरवी वासर. योगक्षेम त्यांचे दारिद्र्य भावे. तुका म्हणे नाही विश्वसनीय म्हणे.
थोड्याच वेळात कीर्तन चालू होणार आहे.
आयुष्याचा सकळांच्या पाया माझे दंडवत, सकळांच्या पाया माझे दंडवत.
का करुणाश आयुष्याचा, नका करुणाश आयुष्याचा, सकळांच्या पाया माझे दंडवत, सकळांच्या पाया माझे दंड.
देव पण उपदेश करतो आणि तीन संत पण उपदेश करतात. तिघांजवळ या तीन तीन गोष्टी आहेत का ते आपल्याला शोधायचे आहेत. एक सामान्य माणूस, तुम्ही आपण उपदेश करतो. उदाहरणार्थ शिक्षक विद्यार्थ्यांना उपदेश करतो, त्याच्याजवळ या तीन गोष्टी आहेत का पाहिल्या पाहिजे. शिक्षक कोणाला म्हणतात? शी म्हणजे शिस्त, क्ष म्हणजे क्षमता आणि क म्हणजे कर्तव्य. शिक्षकाला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? टीचर. टीचर शब्दाची स्पेलिंग सांगा. बरोबर, TEACHER. T means trust, E means efficiency, A means ability, C means character, H means honesty, E means eagerness, R means regularly. Trust म्हणजे विश्वास, इफिशियन्सी म्हणजे लायकी, ॲबिलिटी म्हणजे क्षमता, कॅरेक्टर म्हणजे चारित्र्य, हॉनेस्टी म्हणजे प्रामाणिकपणा, इगरनेस म्हणजे पात्रता आणि रेग्युलरली म्हणजे नियमितपणा. एवढ्या गोष्टी ज्याच्याजवळ त्याला शिक्षक म्हणतात.
आता तरी पुढे हाती उपदेश, आता तरी पुढे हाती उपदेश.
आता तरी पुढे हाती उपदेश, आता तरी पुढे हाती उपदेश.
नका करू
ध्यानी राहती हरीच्या, ध्यानी राहती हरीच्या.
शेवटच्या शब्दाकडे लक्ष ठेवा फक्त. पाऊलानं तीर्थयात्रे कधी न गेला पाऊलानं, देव त्याला हो कधी पावलानं, गाठी ज्याच्या हो कधी पावलानं, गाठी ज्याच्या हो कधी पावलानं, पत्नी त्याची त्याला मारी पाऊलानं. कळलं तर पहा, नाही तर द्या सोडून. ज्याच्याजवळ पैसा आहे त्याला अक्कल नसले तरी लोक त्याला भाऊसाहेब म्हणतात. नाही कळलं तुम्हाला? ज्याच्याजवळ पैसा आहे त्याला अक्कल नसते तरी लोक त्याला भाऊसाहेब म्हणतात, आणि ज्याच्याजवळ अक्कल आहे पण पैसा नसेल त्याला भाऊशा म्हणतात. विठ्ठला विठ्ठला.
तर काय इथे उकाला भेटतो कीर्तन संपल्यावर. आता कीर्तन संपलेलं आहे. तर बघा वाजले आहेत 11:15 वाजले. चला तो काय आपण आता उकाला घेतलेला आहे, दिव्यांशूने पण घेतलेला आहे. आणि आता मस्त झोपू. आणि चैतन्य मागून येतोय. चैतन्य मागे आहे. खूप गरम आहे हा, पण फॅन्टास्टिक लागतो एकदम. तर चला आता व्लॉगला इथेच एंड करूया. खूप मजा आली आज आणि कीर्तन आपला लाईव्ह पण होता आपल्या चॅनलवर, तर ते बघून घ्या. खूप मजा आली, आजचा दिवस चांगला होता. आता उद्या परत आपण सकाळपासून कव्हरेज करू, सगळं सगळं कव्हर करण्याचा प्रयत्न करू. चला बाय गाईज.